संजीवनी सामाजिक संस्थेचा आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात संपन्न. तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील संजीवनी सामाजिक संस्थेच्या वतीने शिक्षक दिनाचे औचित्य साधून देण्यात येणाऱ्या आदर्श शिक्षक पुरस्कार कार्यक्रमास शिवयोगी शिवाचार्य महास्वामीजी यांची विशेष उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री मधुकरराव चव्हाण तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर भीमाशंकर बिराजदार, सरपंच रामचंद्र आलुरे, प्रशांत मनुरे यांची उपस्थिती होती.
पुस्तकं मी वाचलेली आहेत.
मान्यवरांच्या हस्ते शाल, फेटा, सन्मान चिन्ह,
पुस्तकाचा वापर विद्यार्थ्यांसाठी सचिन सर नेहमी करतात.
सन्मानपत्र देऊन क्रांती अंधारे अणदूर, सुलक्षणा हराळकर तुळजापूर, सचिन गुड्ड जळकोट, मनोज मुळे सोलापूर, चंद्रशेखर फताटे चपळगाव, गुणवंत काळे उमरगा, भाग्यश्री गोरे अणदूर, मनोहर घोडके हंगरगा नळ, श्रीधर दत्तात्रय गिरी अणदूर व समाज भूषण पुरस्कार डॉक्टर जयप्रकाश नवनाथ संगशेट्टी यांना देऊन यावेळी सन्मान सन्मानित करण्यात आले.
गेल्या अनेक वर्षापासून वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. आता दोन तीन वक्त्यांच्याकडून प्रास्ताविकातून कुमार साहेबांनी सांगितलेलं आहे. तर एक समाजाचा एक वेगळ्या प्रकारचा त्यांची बघण्याची जाणीव त्या समाजाकडं, समाजाचं आपण देणं लागतो या भावनेनं केलेलं आणि कृतज्ञ भावनेनं केलेलं काम हे खूप पवित्र असतं.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर नागनाथ कुंभार तर सूत्रसंचालन संतोष नरे, आभार बाबुराव मुळे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी अणदूर, नळदुर्ग, जळकोट व परिसरातील शिक्षकप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याला वेगळ्या प्रकारच्या प्रसिद्धीची गरज नसते.
या पुरस्कार माझ्या एकट्याचा नसून खरं तर मी मनोगत व्यक्त करणार नाही, काही लोकांचे आभार व्यक्त करण्यासाठी उभा आहे.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी रसिक साखरे, इरफान खानापुरे, सुजित ठाकूर, विक्रम पाटील, नागेश करपे आदींनी परिश्रम घेतले. धन्यवाद.
खरं तर सुरुवातीला संजीवनी सामाजिक संस्थेचे खूप खूप आभार. सर्वांनी मला प्रोत्साहन दिलं, माझं कौतुक केलं, कौतुकाची थाप माझ्या पाठीवर दिली, त्याच्याबद्दल संस्थेचे खूप आभार. आज जो काही मी तुमच्या समोर उभा आहे त्या उभा राहण्यामागं माझे आई वडील, माझं कुटुंब, माझी पत्नी, सर्व माझे कुटुंबीय, माझे मित्रपरिवार यांची मोलाची साथ मला मिळाली.
प्रेरणा देत असतो. विद्यार्थ्यांचे विविध पैलू तो नेहमी जाणत असतो. विद्यार्थ्यांचे विविध पैलू तो नेहमी जाणत असतो. ज्ञानाचा हा झरा ज्ञानाचा हा झरा अविरत आणि निष्काम भावनेने नेहमी वाहत असतो, नेहमी वाहत असतो. विविध शिक्षण क्षेत्रातील आव्हाने तो लीलया पेलत असतो. शिक्षण क्षेत्रातील विविध आव्हाने.